हाय, हॅलो, नमस्कार. आणि सीन असा आहे की तुम्हाला खूप व्लॉग आवडायला लागलेत हे मला कळलेलं आहे आणि त्यामुळे मी तुमच्यासाठी असेच खूप व्लॉग आणणार आहे रोजच्या शूटिंगमधले. पण तुम्हाला माहिती आहे का आज कुठला व्लॉग आहे? खरं तर हे कपडे वेगळे आहेत, मी दुसऱ्या दिवशी शूट करतोय, पण आत्ता जो व्लॉग टाकणार आहे तो व्लॉग आहे पहिली रात्र श्री आणि अगस्त्यची.
ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना. नहीं नहीं, it's okay, it's okay, it's okay.
Romantic scene सकाळी चार वाजता, म्हणजे रात्रीची शिफ्ट आहे. काय काय गमती होत आहेत ते तुम्हाला या ब्लॉगमध्ये नक्कीच बघायला मिळणार आहे, सो नक्की बघा. एका यशस्वी पुरुषामागे एक स्त्री असते असं म्हणतात, पण मी तेव्हाच यशस्वी होतो जेव्हा माझ्या मागे ए सी असतो. ए स्त्री नसली तरी चालते, पण ए सी असला पाहिजे.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
आता आमचा romantic scene झालेला आहे सकाळी चार वाजता, केव्हा तरी पहाटे नाही तर आज असं झालेलं आहे. मी कॉफी पितोय, कॉफी पितोय.
एक कॅमेरा कॅमेरा कॅमेरा.
कॅमेराचा तोल गेला, दाखव. हा बघ, कॅमेऱ्याचा तोल गेला.
चार वाजले ना. बिजली. हा.
फोटो चांगले आले.
पर्सनल फोटोग्राफर
दुर्गेश तो काय बेडूक आहे ना?
बेडू बिडू का ले दाखव, दाखव बेडू. हा बघ, तर तू उड्या मारेल.
हा तो बघा, तो बघा मारतोय.
बेडवर आला तर
मग बेडू.
चल.
त्याला जागा नाही भेटत आहे जायला.
त्याला का अर्धा तास बोलवले तुम्ही, त्याचा पण झाला.
बघा बघा, romantic scene मध्ये कोण कोण येतात सकाळी चार वाजता. बेडूक.
ओ प्लीज त्याला शानूबास दादा,
साडेचार वाजता काय नाही करत तो.
शानूबास दादा,
घाबरला तो. हे पकड दुर्ग्या, पकड.
ये बेडूक का क्या करें?
बेडूक का क्या करेंगे? मेंढक नहीं होता है, बेडूक होता है.
वो मेंढक को निकालो ना.
अब अब
अरे यार, मेंढक तो मेरे को डर लगता है, मेरा जान चला.
काय?
अरे यार, मेंढक से मेरे को डर लगता है, मेरी जान चली जाएगी. उसकी उड़ी.
चला रे, त्यांना मेंदूला रक्त पोचत नाहीये बेबी.
अरे माझं पोचलं, ब्लॉग सुरू झाला ना, लोक एंटरटेन होत आहेत, चांगला कमेंट करत आहेत.
हं?
हे कुठलं वादळ?
ए वादळ आवा बघ.
ओ, फॅन तिथे तरी लागले आपले. बिजली की लाइटिंग वो ट्राय.
भोजपुरी टाईप.
पाठीवर पाठीवर.
हे असं, ओ
हा, मोठे श्रीमंत लोक असंच झोपतात.
ओ असं नॉर्मल झोपतात. ओ
आणि पाय तो पुढे थोडीशी त्याच्याकडे. हा, हात टाक त्याच्या
गॅप जास्त आहे.
हे माझ्यासाठी ॲबनॉर्मल
अंगावर.
कसं?
आहे.
नाही नाही, उजवा हात.
काय काय?
अंगावर टाक उजवा हात. हा.
अरे बघ इथे उजवा हात, तिला उजवा सांगा, कन्फ्युज आहे.
उजवा हात.
हा.
अच्छा.
ठेवू का?
हो चालेल. आणि तिथून दाखव बाहेर एकदा वीज कडाडली.
पहिली वीज कडाडली.
हा.
त्याला एनिवे करणार आहे.
अरे दूरदर्शनचा कॅमेरा उठ ना.
की इथून करतोय की.
आयला तो तिकडेच आणि चालतंय.
रेडी बालाजी?
ते हे केलंय ना.
दूरदर्शनचा कॅमेरा.
हे हा बिल्डअप बिल्डअप झाला, बिल्डअप बिल्डअप झाला. ओके, आणि मग हा हात तिच्या केसांमध्ये टाकशील अक्षय. हा करेक्ट. हे प्रेम प्रेमाने प्रेमाने.
प्रेमाने टाकणार,
हा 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 हे झालं, हे झालं.
प्रेमानेच टाकणार हे, प्रेमाने टाकलं.
अरे ए अक्षय,
आणि मग हा, आणि मग तू डोळे मिटलेस आणि त्याच्या चेहऱ्यात स्माईल संपलं. इथे वेळ शेरा हा हा
अरे कहना क्या चाहते हो?
बिजली.
तर बरेच जण प्रश्न विचारतात की तुम्ही इतके सुंदर कसे दिसतात, तर त्यामागे इतकी मेहनत असते, कोरिओग्राफ केली जाते, जी काही मोमेंट असते आणि त्यानुसार तुम्हाला दाखवलं जातं आणि त्यानुसार आम्ही प्रयत्न करत असतो की किती रोमॅन्स आणायचा. त्याच्यावरनं कळेल तुम्हाला ते किती भांडणं वगैरे होतात. मी पण का अरे पण मी घाबरलो.
रेडी.
तू बघ शॉट बरोबर.
तुम्ही पहिला
बिजली म्हणतो ना मी आता.
अरे त्यांना म्हणू दे ना बिजली, तू अचानक ठरवलं, मी घाबरलो.
रोल.
Sorry sorry sorry.
हा, रोल रोलिंग अँड ऍक्शन.
त्यांना बिजली म्हणू दे.
थांबा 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 थांबा.
वादळ वारं वादळ वारं अँड बिजली.
शाबाश बेटा।
Rolling rolling.
नाही हो, नाही हो, नाही हो, नाही हो.
ठीक आहे, चालेल चालेल चालेल
नको नको. मग तुम्ही आओगे जब तुम लावा,
चालेल.
काय आलं?
आओगे जब तुम लावा.
आवाज नाही येत आहे.
ते तिकडे सांग रे.
बड़े हरामी हो बेटा।
आओगे जब तुम वो चालेल.
काय काय?
रेडी. तो तुम्हाला गाणं सांगतो.
हे पण चांगलं आहे गाणं, मस्त. रोमॅन्टिक सीनसाठी गाणं कुठलं लावायचं याच्यावरनं आमचे वाद नेहमीच होत असतात.
तो असा असा येऊ दे. हा हा हे हे करेक्ट. हा
आणि तो हात जाऊ दे थोडा मागे.
हा करेक्ट. फक्त हा हात थोडा अजून खालनं जाऊ दे. हा, तो हे थोडंसं खालनं जाऊ दे. हा
वाह क्या सीन है, वाह क्या सीन है।
And action.
एकदम
रेडी.
लेमन टी नहीं लाओ, वो लाओ अपना वाला है क्या बजट में?
नाकात जातात केस,
तो अपना वाला लाओ.
जास्त घ्या, जास्त घ्या ते मोजून.
Ready, roll, rolling and
नाकात जातात केस, नाकात. असं romantic scene करायचा असतो आयुष्यात.
and action. डोळे उघड.
हा नक्कीच. अरे मला वाटलं हे करायचं, डोळे मिटून पप्पी घ्यायची आयुष्यात.
रोल, Rolling, action.
भाई मजा आया, और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना।
तर अशा प्रकारे रात्री चार साडेचार वाजता असे romantic scene करून, ज्याच्यात हसी असते, मजाक असतो आणि आनंदसुद्धा असतो आणि मस्तीसुद्धा असते, पण हे करत असताना तितकंच प्रामाणिकपणे आउटपुट येईल असं आम्ही का काम करण्याचा प्रयत्न करतो आणि म्हणून तुम्हाला ते आवडतंय. सो हा फायनल आउटपुट जो तुम्ही आता पाहताय तो, आणि त्या दरम्यान आम्ही खूप मजा मस्ती करतो हे तुम्ही पाहिलीच असेल आणि मला खात्री आहे की हा ब्लॉग तुम्हाला सगळ्यात जास्त आवडणार आहे. सो अगस्त्य आणि श्रीचे असे भरपूर सीन तुम्हाला बघायला मिळणार आहेत.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
मेरा पॅकअप आहे ना? पॅकअप माझं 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 मेरा मेरा सिर्फ मेरा पॅकअप. सो मित्रांनो, आता फायनली पॅकअप झालंय आणि घड्याळाचं चार्जिंग पण संपलंय आणि माझं सुद्धा आणि सगळ्यांचं चार्जिंग संपलंय, कारण सलग दोन दिवस नाईट शूट म्हणजे एकतर मला नाईट झेपत नाही, जमत नाही आणि त्यात शूटिंग करणं म्हणजे तर अवघड म्हणजे अवघड बाबा. आणि त्यात romantic scene केले तर आता कसे झालेत वगैरे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा, कारण प्लीज तुम्ही टेलिकास्ट बघा आणि मग सांगा. आणि आम्ही प्रयत्न केला की झोपेत सुद्धा उत्तम romantic scene करण्याचा, पण माहित नाही, कारण आम्हाला दिसत नव्हतं आम्ही काय करतोय. इतकी झोप आली होती डोळ्यावर. फायनली सात वाजलेले आहेत, आता घरी चाललेलो आहे. काही खाणार पिणार नाहीये, बस झाले रात्रीचं शूटिंग, भरपूर खाल्लं, डायरेक्ट झोपणार आहे. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला? हा आपला सेकंड ब्लॉग होता नाईट शूटिंगवाला, आणि बरीच जण झोपली होती, त्यांचं मी शूट केलं नाही, उगाच नको ना कशाला कोणाला राग यायचा म्हणून, त्यामुळे मी त्यांचं शूट केलं नाही. मी पुढच्याही गपचूप करेन आणि तुम्हाला दाखवेन की नाईट शूटिंगला कोण कसं काय झोपलेलं असतं. पण सद्यस्थितीत असंच सपोर्ट करत राहा, ब्लॉग बघत राहा आणि प्रेम करत राहा आणि कमेंट करत राहा आणि abeer gulal बघत राहा. तोपर्यंत काय नाही, जातो घरी आणि झोपतो. Good night.